पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा कमळ एक कमळ एक भारतीय जनता पार्टीचा.
TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. भाजप उमेदवारांना जनतेचे पाठबळ व पाठीशी जनशक्तीचा महासागर. हसूर चंपू नूल जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री संतोष रावसाहेब तेली, हसूर चंपू पंचायत समिती उमेदवार श्री प्रशांत शंकरराव अर्नाळकर व नूल पंचायत समिती उमेदवार सौ प्रियंका रणजित यादव यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे भाजप उमेदवारांनी चॅनलद्वारा नम्र विनंती केलेला आहे. TEJ PRABHU NEWS, Hasur Champu Nul.
या दहा बारा दिवसाच्या प्रत्येक गावामध्ये सर्व लोकांच्यापर्यंत आपण पोहोचल्यानंतर असा आम्हाला अनुभव आला की सर्वच लोकांना, सर्व गावातील प्रमुख मंडळींना गावचा विकास साध्य करून घ्यायचा आहे आणि हा विकास साध्य करून घ्यायचा असेल तर विद्यमान आमदार, सत्तेबरोबर असणारे, सत्तेत सहभागी असणारे आमदार श्री शिवाजीराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या उमेदवारांना निवडून आणलो तर येणाऱ्या काळामध्ये गावचा सर्वांगीण विकास साध्य होणार आहे याची खात्री त्या लोकांना असल्यामुळं जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोक या कमळ या चिन्हावर. नूल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदारसंघाच्या अंतर्गत उद्या सात तारखेला त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. त्याच दिवशी मतदान असल्यामुळं सर्वांना मी कळकळीची विनंती करतो, या विभागातून जिल्हा परिषद सदस्य उमेदवार श्रीयुत संतोष रावसाहेब तेली आणि त्याच पद्धतीनं प्रशांत शंकरराव अर्नाळकर, त्याच पद्धतीनं आणखीन एक आमच्या उमेदवार नूल पंचायत समितीच्या प्रियंका यादव, हे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या पार्टीच्या वतीनं निवडणुकीसाठी आपल्यासमोर सामोरं येत आहेत. तरी एकंदरीत सर्व मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की केंद्रामध्ये मोदी साहेब, राज्यामध्ये फडणवीस साहेब, जिल्ह्यामध्ये खासदार महाडिक साहेब आणि तालुक्याचे विद्यमान आमदार त्या भारतीय जनता पक्षाचे तरफदार झुंजार असे आमचे लाडके आमदार शिवाजी पाटील साहेब ही सर्व यंत्रणा साखळी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ पदावरती इथे कार्य करताना आम्हाला बघायला मिळते. तर या सर्वांचा उपयोग करून घेण्याच्या दृष्टीने येणाऱ्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या भारतीय जनता पक्षाचे जे तिन्ही उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांना आपण प्रचंड अशा मताने निवडून आणण्यासाठी सर्वांनी कमळ ह्या चिन्हावरचं बटन दाबून त्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्यावं. निवडणुकीमध्ये ह्या आमच्याच उमेदवारांना का निवडून द्यावे ह्या ह्याचं कारण एक खेडोपाडी ग्राम पातळीवरती विकास कामं आम्हाला साधायची असेल किंवा साध्य करायची असतील तर गती आणि सर्वसामान्यांना प्रगती देण्यासाठी गाव गावातील मूलभूत सुविधा भक्कम करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांच्याकडून ज्या योजना आहेत त्या योजना सक्षमपणे सर्व भागामध्ये चालू आहेत. त्यामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी ही एक योजना सुरू आहे. दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा रुपये सहा हजार रुपये जमा होतात. त्याच पद्धतीने पंतप्रधान गर गरीब कल्याण अन्न योजना जवळजवळ देशातील ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नदानाचं वाटप त्या पक्षामार्फत केलं जातं. त्याच पद्धतीनं सर्व गावातील घरकुलांची योजना, त्याला पंतप्रधान आवास योजना म्हणू, जवळजवळ तीन साडेतीन कोटीच्या आसपास त्या सर्वांना पक्की घरं देण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं झालेलं आहे. तसेच महाराष्ट्रातल्या योजना, माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये महिलांना प्रति महिन्याला पंधराशे रुपये खात्यावरती जमा होतात. त्याच पद्धतीनं लेक लाडकी योजना, संजय गांधी निराधार योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कृषी यांत्रिकीकरण योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, अशा माध्यमातून विविध अशा योजनेमधून सर्व लोकांचा सर्व लोकांना त्याचा फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष काम करत आहे. आणि अशा पक्षामध्ये आपण काम करत असताना या पक्षाचेच उमेदवार त्या त्या मतदारसंघामध्ये निवडून आले तर या निवडणुकीमध्ये मतदारसंघामध्ये जी असणारी गावं आहेत त्या गावांना देखील त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. त्यामुळं प्रत्येक ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये आज पाणंद रस्त्यांची गरज बऱ्याच वर्षापासून आम्ही बघतोय पाणंद रस्ते खुले होत नाहीत, पाणंद रस्ते निर्माण होत नाहीत. शेतकऱ्यांच्या शेतीमधील जे शेतपीक आहे त्याची दळणवळण, त्याची वाहतूक करण्यासाठी त्या सर्व शेतकऱ्यांना फार त्रासाला सामोरं जावं लागतं. प्रत्येक वर्षी आपल्या शेतातला ऊस घालवायचा असेल तर वाहतुकी वाहतूक म्हणून कामगारांच्या म्हणजे ऊस तोडणी कामगारांच्या मार्फत डोक्यावरती ऊसाची मोळी घेऊन जवळजवळ एक पाचशे मीटर सातशे मीटर प्रमुख रस्त्याला येईपर्यंत त्याची वाहतूक करण्यासाठी बरेच पैसे शेतकऱ्यांना मोजावे लागतात. त्यामुळं त्या पाणंद रस्त्याची निर्मिती करण्याची योजना ह्या महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली आहे आणि त्याचा अंमल देखील सध्या आमचे जे आमदार आहेत शिवाजीराव पाटील यांनी शब्द दिलेला आहे. त्या मतदारसंघामधील मुतनाळ गावामध्ये हट्टी वसाहतीकडे जाणारा, नदीकडे जाणारा रस्ता, त्यासाठी देखील जवळजवळ एक कोटी दीड कोटीचा निधी लावण्याचा शब्द साहेबांनी दिलेला आहे. त्या शासनाने, त्या बी जे पी सरकारने लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांना जे सहा हजार रुपये दिले जातात त्यामध्ये त्या लाडक्या बहिणी एवढ्या खुश आहेत, कारण आपापल्या प्रपंचामध्ये त्यांना ही जी आपण पंधराशे रुपये शासनाने मै प्रति महिना त्यांना दिली जाते, त्या पंधराशे रुपयामध्ये त्यांना किरकोळ त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरुष मंडळीकडं हात पसरवू नये या दृष्टीने ते पंधराशे रुपये त्यांना फार मोलाचे आहेत. त्यामुळं त्या योजनेवरती सर्व माता भगिनी, ज्या लाडक्या बहिणींना लाभ मिळाला मिळतो त्या सर्व लाडक्या बहिणी शंभर टक्के त्या योजनेमध्ये ज्यांना लाभ मिळाल मिळतो त्या सर्व लाडक्या बहिणी खुश आहेत. ते शेतकरी देखील त्याच पद्धतीनं जी रक्कम मिळते त्याच्यावरती समाधानी असल्याचं चित्र आम्हाला बघायला मिळतं. अशी जी स्कीम कायमपणे राहावी अशी त्यांची इच्छा आहे. त्यामध्ये ते सर्व लोक खरोखर आनंदी आहेत. येणाऱ्या सात तारखेला सकाळी सात वाजून तीस मिनिटांपासून संध्याकाळी साडेपाचपर्यंत मतदानाचा मतदानाचा दिवस असल्यामुळं सर्व मतदार बंधू भगिनींना सर्व विभागातील चंदगड विधानसभा मतदारसंघातील त्या नूल पंचायत समिती जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनीच जास्तीत जास्त संख्येनं मतदानाला यावं आणि आमच्या या तिन्ही उमेदवारांच्या चिन्हासमोरील बटन दाबून कमळाला आपण कमळ या चिन्हावरती मतदान करून कमळ निवडून आणावं एवढी मी कळकळीची आणि नम्र आपल्याला सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.